Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भाजपा पक्षाला जिल्ह्यात मजबूत करू, शिवाभाऊ लोट. माननीय खासदार अशोक चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत शिवाभाऊ लोट यांनी प्रतिक्रिया देत म्हणाले की प्रभाग एकोणवीस मधून बीजेपी पक्षाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत.
राज्य संस्थाच्या ज्या निवडणुका आता लागणार आहे, याच्यामध्ये यावेळेला साहेबाचा शब्द आहे आणि साहेबांना अ, मला पण विचारलं होतं की अ, तुझी काय इच्छा आहे, तर अ, साहेबाच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायची संधी मिळाली मिळालेली आहे. शंभर टक्के नांदेडमध्ये भाज भारतीय जनता पार्टीची महानगरपालिकेवर झेंडा फडकणार आहे. अ, सत्तेमध्ये भारतीय जनता पार्टी राज्यामध्ये आहे, केंद्रामध्ये आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पातळीवर बी सुद्धा आपल्या महानगरपालिकेमध्ये हा सत्ताधारी पक्षाचा होणार आहे.
पण अ, प्रभाग
मी स्वतः प्रभाग क्रमांक एकोणीस अ, कौठा वसरणी या भागातून अ, उमेदवारी साहेबाला मागितलेली आहे. साहेबाचं आश्वासन आहे की अ, तुझ्यासाठी उमेदवारी बघू आम्ही आणि ह्या संधीचा आम्ही सोना करू अ, करू. अ, आमच्यासोबतचे जुने सिनियर सिटीजन आमचे जे प- प्रतिनिधी आहे त्यांचंही आपल्यावर माझ्यावरती भरपूर विश्वास आहे. अ, त्यांचं म्हणणं असं आहे की संधी दिली तर संधीचा सोना असा करेल, शिवा लोट असा संधीचा सोना करेल, असं त्यांचं आश्वासन आहे साहेबासमोर बी आणि माझ्यावर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.